आता आपल्या नेहरू चौक, राजगुरुनगर येथे आपल्या सेवेत आम्ही उपलब्ध आहोत. आमच्याकडे सर्व प्रकारचे दिवाणी, फौजदारी, महसुली तसेच सर्व प्रकारच्या दस्तऐवज नोंदणीसह सर्व सरकारी दाखले, बैलगाडा शर्यतीकरता लागणाऱ्या परवानग्या तसेच सर्व प्रकारची सरकारी प्रतिज्ञापत्रे बनवून मिळतील. आमचा संपर्क श्री सचिन चव्हाण अँड असोसिएट्स, नेहरू चौक, राजगुरुनगर, 9850044939.
तुम्ही स्टॉर्म वॉटरचं म्हणता?
सगळंच.
दोन गोष्टी, स्टॉर्म वॉटर आहे.
चाकणला ड्रेनेज सिस्टीम नाही.
सर, आपण एस्टिमेट तयार केला आहे, मान्यता आपल्याला लागेल. तयार आहे सर्व स्टॉर्म वॉटर.
मान्यता दिली, मान्यता कशातनं करायचं?
नागरिकांना.
आता या सगळ्या वाड्या आणि शहर मिळून 5 लाख लोक इथे राहतात, 5 लाख.
जे आपण जसे तयार केले, महानगरपालिकेचं उचलले, तळेगावचं उचलले, चाकण नगरपालिकेचं.
लोणावलाही घेतलं.
उचललं म्हणजे? नाही, घेतलं, पण त्याला फंड्स कोण देणार?
40% PMRDA आणि 60% NRCD. 40% आपल्या राज्य सरकारच्या वतीनं PMRDA आणि 60% NRCD. NRCDचे पैसे मिळणार नाही, कारण त्याच्या दोन
जायकाचा आता चाललाय सर, तो पुश केला होऊ शकतो.
नाही, होत नाही, होत नाही.
सर, त्याच्यामध्ये अजून एक ऑप्शन आहे की म्हणजे चर्चा आम्ही केली की KFW 2% ना व्याज द्यायला
ठीक बघा परत माझं
ते जे व्याज
थांब नाही तर
काय केलं आहे की लोकल बॉडी आणि PMRDA दोनच आहे, कॉम्पोनंट स्टेट गव्हर्नमेंट.
चला, मी द्यायला तयार आहे. मी तुमच्या विभागाला आणि प्लॅनिंगला कामाला लावतो. मला त्याची नोट द्या. मी सोमवारी गेल्यानंतर सांगतो की मध्य प्रदेश सरकार करू शकतं, तर मला हे करायचंच आहे आणि मी
दादा, दुसरी अडचण अशी आहे.
आणखी एक इकडे प्रॉब्लेम आहे. इकडचं जे घनकचरा व्यवस्थापन सुद्धा चाकण, राजगुरुनगर आणि जवळच्या सर्व गावाचा खूप वाईट आहे. तर आम्ही याचा प्रपोजल ते इंदोरची टीम करून आता तयार करून घेतो आहे आणि ते MIDCमध्ये आपल्याला जागा लागेल, ते मान्यता दिली आहे 200 MIDCने. आणि एकदा आपण शिवसेना सांगितलं तर ते सर्व गावाच्या एक घनकचरा हां, कारण दुसऱ्या जागा ऑप्शनचा जागा नाही,
वेल्हारच तुला.
सांगितले बंद करा.
आता आपल्या सर्वांच्या आवडत्या नवरंग कलेक्शन अँड टेलर्समध्ये खास 15 ऑगस्ट, गणपती, नवरात्री, दसरा व दिवाळीसाठी उपलब्ध आहेत खास ऑफर्स. 5000मध्ये कोणतेही 10 शर्ट, 4500मध्ये कोणत्याही पाच पॅन्ट, 15,000मध्ये तब्बल 10 लिनन शर्ट. तसेच नवरंग होलसेल हबमध्ये फक्त 2900मध्ये चार जीन्स तर 1500मध्ये पाच टी शर्ट उपलब्ध. आमचा पत्ता मार्केट यार्ड जवळ, राजगुरुनगर. संपर्क 9970714616, 9561929228.
12 लेन, 6 लेन आहेत का 8 लेन? 8 लेन.
8 लेन इकडे आहे.
नाशिक फाटा ते खेड जातं.
अहो, ते 12 लेन नंतर आमचं 8 लेन होतात ते कुठपासून होतात?
इंद्रायणी नदीपासून.
त्या 12 लेन अशा पुढं घेता येणार नाही.
60 मीटर नाही ना, 45च आहे आपला हा रोड.
त्यांचं जे ॲक्विशन ते 45 मीटर होतं.
तिकडे पिंपरी चिंचवडमध्ये डीपी मध्ये असल्यामुळे 60 मीटर मिळालं. तिकडे आपल्याला जुनं 30 होतं, तर परत तोडून आपण 45 केलंय.
आता दादा त्या 45मध्ये यांनी बऱ्याचशा बांधकाम परवानगी MIDC, PMRDA दोन्ही येते, पण 45 कन्सिडर होतं. त्या PCMCला तुमच्या हातामध्ये दिलं असतं. आता परत बाहेर जायचं म्हटलं तर ॲक्विशन कंपन्सेशन फार मोठा विषय होता. त्यापेक्षा आता 45 मीटर त्यांनी घेऊन जर डेव्हलप केलं ना, तर बऱ्यापैकी
40 म्हणजे 8 लेन होईल.
8 लेन.
8 लेन आणि वर पण 8 लेन
8 लेन, 16 लेन झाले.
16 लेन.
आणि वर मेट्रो
बऱ्यापैकी
2 लेन. बरं, आता ह्याच्यामध्ये हे जे काही सारखं दीड दीड दोन दोन तास थांबताय.
हा, मग आता हेच आपण परवा आपण मिटिंग घेतली कमिशनर साहेबांकडे, आपण मिटिंग घेतली, सगळे पोल बिल शिफ्ट करून आपण स्पेशल केस.
आता हा सर, आता मोकळा झाला, एक वर्ष झाला.
सुरू केलं सर काम. दादा, मागच्या महिना दीड महिन्यामध्ये आपण मिटिंग घेणार म्हणून एक मिटिंग दोघांनी घेतलं.
आता झालं. इथेच होता.
त्या काम सुरू आहे.
आपण तिथं उभारलो इथं.
पण ते नाही, ब्रिज झाल्याशिवाय उपयोग नाही.
नाही, पण तुम्ही म्हणताय हे करून काहीच उपयोग नाही.
कमांड केल्याशिवाय उपयोग
ते तर फ्लायओव्हर आहे सध्या, फक्त लेफ्ट त्याच्यामध्ये सर काय दादा काय होणार आहे, त्याला लेफ्ट टर्न फ्री झाला
फ्लायओव्हर पाहिजे. ते तर ते लॉंग टर्म मध्ये आहे, पण शॉर्ट टर्म मध्ये ऍटलिस्ट थ्री लेफ्ट तेवढं मागे थांबणार नाही.
अहो, ते त्या गाड्या त्या मध्ये थांबतात हो, ते सगळं आपलं ट्रॅफिक थांबवतात. तेव्हा ते ट्रॅफिक थांबलं. चोबे असं नाही ना, हे मूर्खासारख्या गाड्यामध्ये का रस्त्यात उभ्या करतात कोणाला माहिती.
लेफ्ट टर्न फ्री होईल हे केल्यामुळं.
ट्रॅफिक जाऊ दे ना, गाड्या जाऊ दे ना.
आता हा जो सेमी फ्री होतो.
सगळं चारही लेफ्ट फ्री होतील.
चारही लेफ्ट फ्री होतात.
फ्री झाले तर इथं जे कंजेशन पिरियड आहे जवळजवळ अर्धा तासाने कमी होईल.
मागे आपण एकदा मीटिंग घेतलं होतं, त्यानंतर यांनी फार कॉपरेट केलं सर. NHAIची टीम कंटिन्युअस होती. आपण.
खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. 9850919999.